चालूच आहे आग पूर्ण विजतो. टाक त्याच्या पाणी, टाक सर्व, टाका पाणी, टाका पटपट.
तिकडे टाका, तिकडे टाका.
बघा अशा प्रकारचं आमच्या गावातनी जस्ट डीपी जळालेली आहे आणि डीपीची पूर्ण त्याचा विस्तू आहे तो पूर्ण पेटलेला आहे आणि पूर्ण आग लागलेली आहे. बघा अशा प्रकारचं फ्रंटचा कॅमेरा करतो तुम्हाला दाखवतो काय आहे ते. तर हे काय मित्रांनो बघा कशा प्रकारचं डीपी आग लागली डीपीला आणि गाव पेटण्याच्या रंगात होतं पूर्ण अशा प्रकारचं. म्हणजे लगेच वेळेवर समजलं सर्वाला आणि पूर्ण खुट्या वगैरे जे होत्या पूर्ण खाक झालेलं आहे एवढं. आणि बाजूला पण सर्व इंधन आहे. नेमके काय करावं तर बघा वेळेवर स्वस्त झालेलं आहे.
पाहिजे जैसी साल्या किती दूर.
आणि डीपीचं पा पाणी खूप सारं तुम्हाला दिसत असेल तिथं आग वगैरे.
ओय अर्थिंग मारते बेटा.
ए पाण्याचा अर्थिंग मारते, पाणी नको टाकू, खाली टाक, टाक इथं खाली.
पाणी कुठे मारवाला
तर तुम्हाला दिसत असेल तर बघा हे बघा अशा प्रकारे सर्व आग पण चालू आहे, तिथनी वीज चालू आहे,
इजला रे वायर.
पूर्ण वायर पेटत आहे तो.
हे गणपत, अबे लो लोकाले मारशील.
हम्म, पूर्ण चालू आहे तो, डीपत पूर्ण पेटलेला आहे.
गाव
हे काय पूर्ण डीपी पेटली,
जाऊ दे ना.
अचानक लागलेली आहे आग पूर्ण. डीपीचा वीज तो निघाला आणि सर्व पेटलेला आहे, सर्व पोहोचलेला आहे.
ते पेटूच राहिलं ते तरी.
हे काय तर हे काय झालं, कशामुळे झालं तर विशेष म्हणजे हे बघा अशा प्रकारचं अं, तुम्हाला वायर चालू असेल पेटवताना दिसत असेल. हा जो केबल आहे पूर्ण जळत आहे तो, हे बघा पूर्ण जळत आहे, त्याच्यामुळे पूर्ण आग लागलेली आहे. पूर्ण जो अर्थिंगचा केबल आहे पूर्ण खालून तर वरपर्यंत खूप सारखं एकसारखं पेटत चाललेलं आहे पुरं. आता कसं वेळेवर सर्व सर्व आग लागलेलं आहे पूर्ण. हे बघा.
बराबर मार. अबे
पूर्ण ते खतं पण चालू आहे तिकडं, खत पण पेटलेलं आहे.
अरे राम.
हे बघा
हा बस झालं.
पाणी टाकणं चालू आहे आणि पूर्ण खत पेटलेलं आहे खालून बुडातून. आता वरून किती का पाणी टाकलं तर मुश्किल आहे.
बाबू सचिन ना तू भी.
शिल्लक करू राहिला का?
तर मित्रांनो अशा प्रकारचं बघा गावातली आहे डीपी आणि पूर्ण डीपी खाली शॉर्ट सर्किट झाला उन्हामुळे असो किंवा थोडंसं अर्थिंगामुळे असो, पूर्ण शॉर्ट सर्किट झालेला आहे. आणि अशा प्रकारचं पुरं गाव पेट्टा पेट्टा वाचलेला आहे. बघा चालूच आहे आग पूर्ण विजतो. टाक त्याच्या पाणी, टाक सर्व, टाका पाणी, टाका पटपट.
तिकडे टाका, तिकडे टाका ना.
तर बरंचसं विजवलेलं आहे पण आता विजवून चालू आहे खूप सारं. आणि डीपी बघा अशा प्रकारच्या जागेवर काट आहे. विशेष म्हणजे का झालेलं आहे, सफा केलेलं नाही व्यवस्थित. असं असतं जिथं आपली डीपी किंवा आपलं खंबा वगैरे असतं लाईनचा तर तिथं जागा वगैरे सर्व मोकळी पाहिजे, नाहीतर मग असे फॉल्ट होतात सर्व आणि अशी आग लागू शकते थोडंसं. पण पुरं गाव असल्या जवळ जवळ सर्वजण आहे बापू, लहान लहान मुलं सर्वजण आलेले आहे.
नमस्कार भाऊ.
हे बघ
नमस्कार भाऊ.
तर बघा पूर्ण असं झालेलं आहे. डीपी जी होती तर हे सकाळपासून व्यवस्थित होतं, पण आता वेळेवर एक घंटे आधीच अचानक सर्व दिसलं, ऊन ऊन वाढलं.
एक मिनिट आधी नो,
नाही रे, एक मिनिट नाही, खूप झाला, एक दोन तास झाले.
एक दोन तास.
हां, आणि त्याच्यानंतर ते थोडं थोडं पेट पुरं पेटलेलं आहे आणि उन्हाचा टाईम असल्यामुळे सर्वजण असं झालेलं आहे. आता बरेच जण शांत झालेलं आहे, कारण पूर्ण खत जो आहे हे तर हे खत पूर्ण याच्या पाणी टाकलेलं आहे सर्वजणांनी. पाणी टाकून ते विजणार नाही आहे कारण असं वाटत आहे, कारण याच्यात थोडं थोडं धुपट निघालेलं आहे आणि चालूच आहे सर्व पाणी टाकणं. तर पूर्ण धुपट आहे, मला नाही वाटत की एवढ्या लोक थांबिले, कारण याच्यावर आणखी पाणी टाकावं लागणार आहे. आणि विशेष म्हणजे जशी डीपी भेटली तर गावातली लाईन पण गेलेली आहे, नाही तर बोर वगैरे पाईप आणला होता आम्ही टाकत तिकडून, पण गावातली लाईन नाही आहे, त्याच्या नसतं झालं सर.
इजला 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 ना.
पण नक्की नाही आहे ते पेटणार नाही असं वाटत नाही आहे, पाणी टाकावंच लागणार आहे त्याच्यात.
पण ते काय खत खत पेटते असं मला वाटते बरं.
आता पाणी खूप सारं टाकलं त्याच्यावर, पण काही सांगता नाही, थोडा वेळ पाहावंच लागणार आहे.
हे काय धुपट निघून राहिलं हो.
आणि काय हम्म कारण हे भेटलं नाही आहे.
काय लावते
तर मित्रांनो बघा पुरं गाव बाजूला आहे आणि अशा प्रकारचे सर्व खतं वगैरे आहे साईडला. म्हणजे कसं अडचण झालेलं आहे ना, अडचणच्या साईडला डीपी आहे, तर अशा ठिकाणी डीपी नसायला पाहिजे, हे चुकीचं आहे. आणि जर चूक असली तर तिथं साफसफाई वगैरे पाहिजे सर्व. तर पूर्ण गाव जे आहे ते आता लगेच समजलं, त्याच्यामुळे पेटता पेटता वाचलं असं म्हणू शकतो आपण, कारण पूर्ण पाणी वगैरे टाकलेलं आहे सर्व आणि खतं पण विझवलेलं आहे आणि साईडचं जे होता तो स्पेस, तो पण स्पेस पूर्ण विझवलेला आहे. तर थोडंसं आज गाव वाचलं आपलं असंच म्हणता येईल, कारण काय त्याच्यानंतर हे आहे खुट्या वगैरे टाकलेलं आणि त्याच्या बाजूलाच घराचं पण ते शेड वगैरे तयार केलेलं आहे आणि चौकूनच पूर्ण कचरा वगैरे आहे आणि गावाला लागून खत आहे, त्याच्याही बाजूला खत आहे आणि लगेच घरं लागतात जवळच. हे बघा अशा प्रकारचे घर आहे, तर खत आहे, घर आहे. तर कसं आहे, हे जर रात्रीच्या टायमाला झालं असतं तर रात्रीच्या टायमाला कोणाला काही समजलं नसतं, पण हे दिवसाच्या टायमाला झालं आणि अचानकच धुपट निघालं. धुपट निघालं तर धुपट कशामुळे निघालं तर बघायसाठी आले तेव्हा समजलं की बा आपली डीपी मध्ये फॉल्ट झाला आणि डीपीचं जे शॉर्ट सर्किट आहे त्याच्यामुळे बाजूला वरच्यावर त्या काट्यांनी पेट घेतला, म्हणजे त्या कचरा वगैरे होतं आणि कचरा खाली पडलं, कचरा खाली पडलं, त्याच्यानंतर सर्व खुट्या जे होत्या त्या आसपासच्या सर्व पेटल्या आणि त्याच्यानंतर त्याचं झालं पूर्ण जाळ आणि धुपट. तर ते बाजूला चालू त्याच्या मंदिरात बसलेले होते सर्वजण, त्याला दिसले आणि त्यांनी लगेच पाणी आणायला सुरुवात केली. आणि थोडंसं मला उशिरा माहीत पडलं, तर आग जर असते ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवले असते, पण आज असं झालं की पूर्ण गाव पेटता पेटता वाचलं थोडशाकमुळे. जर खूप जास्त झालं असतं तर होऊ शकलं की घरापर्यंत गेलं असतं, पूर्ण घरापर्यंत म्हशी वगैरे आहे तिकडे, ढोरं पण आहेत, त्यांना पण इजा झाली असती आणि बाजूला घरं पण आहे. तर मित्रांनो बघा अशा प्रकारचं आत्ताच दोन मिनिटं आधी लाईन केलेले आहे दुरुस्त, म्हणजे खूप वेळेपासून चालू होतं, आता थोडंसं शांत झालं होतं आणि लगेच लाईन झाली आहे चालू. आणि बघा पाणी वगैरे बोलवलं आहे सर्व आणि पाणी टाकायचं थोडंसं.
तर आता आलेले जस्ट लाईन, हे बघा अशा प्रकारचं, आणि बोर चालू केलेली आहे. आणि पूर्ण जे होतं लाईन ते पेटलेलं होतं खत थोडंसं चालूच होतं त्यातून धुपट, त्याच्यामुळे डबल पाणी टाकलं आणि अशा प्रकारचं विझवलेलं आहे सर्व. आणि लाईट पण आलेली आहे, तुम्हाला दाखवलं दोन मिनटं आधी. त्याच्यामुळेच आमचं बोर वगैरे लागले आणि थोडंसं खत वगैरे आलं होतं विजवाचं, ते विजवलं झालेलं आहे. कारण पहिले सर्व जणाला पहिले सर्व जणाला हातानंच पाणी टाकायला लागलं, भरण्यानं आणि हिरेनं.
ते खतावर मार फक्त दात मार हे इकडं.
तर शेवटी अशा प्रकारे सर्व जणांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला आहे आणि पूर्ण ही जी आग आहे ते नियंत्रित आलेली आहे आणि आता सर्व शांत होणार आहे.
तती धुपट नंगराल तर ती मार जास्त इकडलं ऑटोमॅटिक इथून जाते.
हां नाही, ते खत आतमधून पेट घेतलेलं आहे त्यांना.
हो ना, आता तिथं जास्त पाणी सांडून दे म्हणा.
हां हा पूर्ण चालू ते एकसारखं चालू असं, तेव्हा कुठे शांत होईल ते पूर्ण इन्न वगैरे आहे असे. हे बघा. आणि विशेष म्हणजे आमचं स्टडी इथं बाजूला आहे, तेच पे वाचलं पेटता पेटता बाजार येत नाही, कुठे भरला नाही, कुठे पण थोडंसं भरायचं होतं. आणि सर्वजण पाईप वगैरे सर्व मदत करताय सर्वजण आणि चालू पाईप वगैरे लागणार. आणि बघा तिकडं खत आहे आणि त्याच्याच बाजूला झाड आहे आणि घर पण आहे आणि त्याच्या बाजूला लगेच खताच्या बाजूला ढोर आहेत, म्हशी वगैरे आहे. तर अशा प्रकारचं सर्व मी सांगितलं आधी कशा प्रकारचं झालं तर ते. तर एक विघ्न होतं किंवा मग हे होतं अशा प्रकारचं ते टळलेलं आहे आणि पूर्ण आग नियंत्रणात आलेलं आहे सर्व चांगलं. हे बघा आणखी पण दुप्पट चालूच आहे, जवळपास एक ते दोन घंटे झालेला आहे. आधी व्हिडिओला दाखवला होता तो एक तास झाला होता आणि आता जवळपास आपल्याला झालेला आहे दोन तास या आगीसाठी. अशा प्रकारे पूर्ण दुप्पट आणखीन पण चालू आहे. तर विशेष म्हणजे आज होता गावात हळदीचा प्रोग्राम, म्हणजे मिरवणूक होती संध्याकाळची आणि त्या मिरवणुकीतनी पूर्ण मजा गेली असेल, लाईन नसती तर गावात थोडासा प्रोग्राम हे होते, अंधार होते आणि पूर्ण त्यामुळे काय प्रोग्रामची मजा चालली जाते.
खत गिरला का खत? कृष्णा पाईप नको दाबू, इकडे फेरफेर मारायला, इकडे पाणी येते जास्त मार फुल्ल असं हलव हलव.
पण लाईन लगेच चालू केली त्यांनी एका घंट्यात येऊन, कारण बाजूचा केबल जळाला होता तर डीपी वगैरे जळाली नव्हती, त्याच्यामुळे त्यांनी व्यवस्थित करून घेतलं आणि लाईनवर थोड्याच वेळात निघून गेले. आणि अशा प्रकारचं पूर्ण आम्ही आता हे जे होतं राहिलं होतं थोडंसं दुप्पट वगैरे पूर्ण विझवलेलं आहे.
ते आता ते पाईप घेऊन जा तिकडे पुढे.
तर मित्रांनो हा आपला व्हिडिओ इथं संपलेला आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की लाईक करा, कमेंट करा, फॉलो करा.
झाले का दोन तीन बकेट हाताने फेकून द्या.
फेसबुकला असेल युट्यूबला असेल तर नक्की कमेंट करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Okay bye.